तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या लोकांना फोन करून या ठिकाणी बोलावण्यात आलेले आहे. जवळजवळ आपल्या तालुक्यातल्या सर्व भागातून 20 लोकांनी आपापली मतं मांडलेली आहेत. फक्त आबासाहेबांचं म्हणणं एवढं आहे की अजून एक 2-3 दिवस थांबा असं त्यांचं मत आहे. त्यांचं वैयक्तिक मत आहे. त्यांनी सांगितलं आज गेली 15-3 आठवडे तुम्हाला माहिती की अवस्था काय चालू आहे आणि जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा संजय काकाच्या विरोधात बंड मी उभा केलं, तुम्हाला माहिती आहे. आणि ती बातमी सगळ्या महाराष्ट्रात झाली, सगळ्या सांगली जिल्ह्यामध्ये झाली. आता आपल्याच पक्षाचे प्रखर देशमुख आहेत बाबा, त्यांनी पण त्याचं उलटं मत दाखवलंय. आजच आपले घोरपडे सरकार आहे, त्यांचं मत आमच्यासारखंच आहे. म्हणजे बऱ्याच लोकांनी तुम्ही जे मत व्यक्त केले त्या मताशी जिल्ह्यातली बरीच लोक सहमत आहेत, हे पण आपण लक्षात ठेवा. तुम्हाला वाटतं संजय काका माझा विरोध कसा आहे? संजय काका काय माझ्या शेजारी नाही किंवा माझ्या घराजवळ घर नाही, शेताजवळ काय त्याचं शेत नाही. विरोध एवढ्यासाठी आहे माझा की 2 वेळा त्याला खासदारकी केला. मी स्वतः नागपूर आणि दिल्लीला गेलो. दिल्लीला त्याला मुंडे साहेब होते आणि नागपूरला त्याला गडकरी साहेब होते. या दोघांना घेऊन जात असताना, भेटायला जात असताना संजय काका बरोबर मी एकटाच माणूस होतो जिल्ह्यात, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा बैठक झाली, त्या सगळ्या जिल्ह्याच्या सगळ्या दुष्काळी फोरमचं एकमत करून देवेंद्र फडणवीस त्यांना घेऊन गेलं आणि यावेळेला कसल्याही परिस्थितीमध्ये संजय काकांना मदत करा आणि पुढे काही चुका होणार नाही हे देवेंद्र फडणवीसनी संजय काकाच्या वतीनं आम्हाला गॅरंटी दिली. काय झालं आता तुम्ही बघताय, मी ज्याला आमदारकीला उभा राहिलो संजय काका कुठं होता तिथं? विक्रम सावंत ज्याला त्या याच्यात MB पाटलाला गेला त्यावेळेला संजय काका मला सांगितले की तुम्ही पण या, आणि त्याला विक्रम सावंतला सांगते की तू पण तिकडे ये. म्हणजे कोणाचा कोणाला वेळ लागू द्यायचं नाही, हे संजय काकाचं धोरण आहे. परवा मार्केट कमिटीची निवडणूक झाली, काय केला उद्योग त्यानं? पहिल्यांदा या निवडणुकीने भागच घेतला नाही आणि मी ज्यावेळेला भाग घ्यायला गेलो त्यावेळेला त्यांनी भाग घेतला आणि नको ती नावं घुसवली आणि मी त्याला बहिष्कार घातला तर लोकांचं ऐकलो, निवडणुकीमध्ये भाग घेतलो आणि आपलं सगळं पॅनल पडलं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे हा गद्दारी करणारा माणूस आहे. सारखं सारखं गोड होतं, हे राजा हे बाबा सगळ्यांना म्हणायचं आणि खोट्या बातम्या द्यायच्या. मध्ये ते म्हैसाळ विस्तारित योजनेचं आपल्याला माहित आहे, विस्तारित म्हैसाळ योजना अजून आपली 48 आणि 17 गावची योजना, 65 गावची योजना आहे. ज्यावेळेला संजय काकाची दुसरी निवडणूक होती लोकसभेची, त्यावेळेला देवेंद्र फडणवीसने सांगितलं की म्हैसाळ विस्तारित योजना मी तत्वतः मान्यता दिलेली आहे. त्या योजनेसाठी आपल्याला 3 वेळा संघर्ष करावा लागला. सगळ्या पक्षाच्या लोकांना घेऊन आपण एकदा बैठक घेतली, दुसऱ्या वेळेला उपोषण केलं आणि तिसऱ्या वेळेला चक्काजाम आंदोलन केलं आणि सरकारला आपण इशारा दिला की ही जर विस्तारित म्हैसाळ योजना जर तुम्ही मान्य केली नाही तर आम्ही 65 गावच्या लोकांनी बहिष्कार करतो. असं म्हणल्यानंतर आपल्याला विस्तारित म्हैसाळ योजनेची जी 48 गाव आहे त्या गावचं टेंडर आता निघालेले 5-6 दिवसामध्ये सगळ्यात संपूर्ण तालुक्याचं राहिलेलं टेंडर आहे हे पण निघेल. आणि या 3 वेळा आम्ही ज्याला उपोषण धरणा केला त्यावेळेला संजय काका कुठं होता? म्हणजे जो आमच्या तालुक्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे त्यावेळेला संजय काकाचा पत्ता नव्हता. आता संजय काका काय केला या 4-5 वर्षामध्ये आमचीच माणसं फोडायची, मग ते जमदाराचे आणखी कोण असतील सोडून द्या, आगळे असेल किंवा आणखी त्यांचं उमदीकडचे काही लोक असतील, काही माडगावचे लोक असतील, म्हणजे आम्ही आयुष्यभर काय कष्ट करायचं, कार्यकर्ता तयार करायचा, हे आपले हे राजा म्हणायचं, कार्यकर्ता फोडायचं काम करायचं आणि आमचा गट कमकुवत करायचं काम संजय काकांनी गेली 5 वर्षे केलेलं आहे. म्हणून माझा संजय काकाला विरोध आहे. काही कामं करायचं आहे, महत्वाच्या पाणी प्रश्न येणार नाही. आज 10 वर्षे संजय काका आमदार खासदार आहे. 10 वर्षामध्ये काकांनी टेंभू म्हैसाळ जिल्ह्याची 3 योजना आहे, त्या तिन्ही योजना अजूनही पूर्ण झालेल्या नाही. म्हैसाळ योजना जवळजवळ 30 वर्षाची योजना आहे, त्यातली 10 वर्षे त्या संजय काकाचे आणि या 10 वर्षामध्ये सुद्धा त्या योजनेला भरीव अशी मदत मिळाली नाही. मग विस्तारित म्हैसाळ योजना आता कुठं सुरू झालेली आहे. काल जमदारांनी काही लोक घेऊन गेला म्हणून सांगितले मला, पहिल्या टप्प्याचं काम तिकडे चालू आहे. मी पहिल्यांदा उदय सामंत मंत्री आले, त्यांनी सांगितले की आम्ही मंजूर करतो. त्यावेळेला मी उदय सामंत सांगितलं मंत्र्याला की हे केंद्र सगळं मिळून काढा, जवळजवळ 2000 कोटीचं केंद्र आहे. त्यांनी 2 टप्पे केले, एक टप्पा केला योजनेपर्यंतचा आणि दुसरा टप्पा आमच्या सरकारला आता केंद्र काढलेला आहे. माझी मागणी होती की बाकी मंत्र्यांच्या समोर मागणी केली, सगळं केंद्र एकत्रित करा आणि 2-3 वर्षामध्ये योजना पूर्ण करा, ही मागणी आम्ही लावून धरली. त्यावेळी संजय काकावर असलेली माणसं ती कुठे गेली माणसं त्यावेळेला, म्हणजे जे महत्वाचे प्रश्न असते तालुक्याचे त्यावेळी यांनी कुठलाही उपयोग केले नाही. आणि आता मात्र आज मला सांगा, भारतीय जनता पार्टीत 3 गट झाले, तर आमचा गट सोडून द्या, हे गट सोडून आम्ही गोपीचंद पडळकर, संजीव तेली उमदीचा यांचा एक गट आहे, जमदाड्याचा एक गट आहे आणि तिकडे तमणवर आम्ही त्याचा एक तिसरा गट आहे. आणि या तिघाही संजय काका खेळवायला लागलाय. आणि कुठं आहे? या तिघांनाही संजय काका खेळवायला लागलाय. तिघांना सांगते तुला आमदारकीचं तिकीट मिळवून देतो म्हणते. आणि तिघे त्याला बळी पडले. लक्षात ठेवा तुम्ही, त्या तिघापैकी कुणाला म्हणजे आज काही यांच्या हातात काय नाही आहे, पण नुसतं बोलायचं आणि लोकांची दिशाभूल करण्याचं काम त्या संजय काका पाटलांनी व्हायला लागलंय, म्हणून आमचा त्याला विरोध आहे. एक संघ असलेला भारतीय जनता पार्टी त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये खाड्याच्या नावानं पहिलं कमळ तुमच्या आशीर्वादानं आपण फुललं, ते लोक विसरायला लागलेत आता. आणि आपणच नेता आणि आपणच आमदार झाल्यासारखं हे लोक वागायला लागले, त्यांच्यापासून आपण सावध राहायला पाहिजे. बऱ्याच लोकांनी सूचना केली की ज्यांना ज्यांना पदं दिली आपण ती लोक सगळे गद्दार निघाली, ते मलाही माहीत नाही का, मला पण माहिती आहे. परंतु प्राप्त परिस्थितीमध्ये एकाने एक आपल्याला कार्यक्रम करावा लागते. विक्रम सावंत पाडला बँकेत पडण्यासाठी आपण काय कमजोर केला, सुनील पवारच्या भावाला उभा केला आपण, त्याचा आज छाननीमध्ये सोडला. मग ऐन वेळा जमदाडेला पुढे केलं, त्याला बँकेमध्ये निवडून आला विक्रम सावंतला पाठवून, हे आपल्याला माहिती आहे. पंचायत समितीचा सभापती त्याला केलो, त्याच्यानंतर मार्केट कमिटीचा सभापती केलो. एका माणसाला तीन तीन पदं देऊन सुद्धा आज ती माणसं आपल्या बरोबर नाही. एकच याचं कारण आहे, स्वार्थापोटी ह्यांना काही दिसत नाही. आणि अशी स्वार्थी लोक सगळी आज संजय काकाच्या भोवती गुंडा म्हणून फिरायला लागले, हे तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. आपला स्वाभिमानी पक्ष आहे. आपण जे आजपर्यंत निरीक्षण केलंय, 40 वर्ष मी राजकारणामध्ये, मी स्वतः कुठल्याही पक्षाच्या नेत्याकडे किंवा मंत्र्याकडे मला एखादं पद द्या किंवा माझ्या पोराला पद द्या किंवा नातवाला पद द्या असं मी कोणाकडे तरी गेलो का तुम्ही सांगा? कुणालाही भीक घालत नाही म्हणून मी आज एवढं स्पष्टपणाने बोलू शकतोय, हे तुम्ही लक्षात ठेवा. पहिल्यांदा संजय काकाच्या विरुद्धात फळी उभा केलेला माणूस या जिल्ह्यामध्ये मी आहे, लक्षात ठेवते. कुणी कोणाचे धाडस करत नव्हतं. विशाल कदम आणि जयंत पाटील त्या दोघांच्या विरोधात पहिलं बंड मी केलेलं आहे. आणि या दोघांचं सेटलमेंट होऊन संजय काकाची लाईन करेक्ट करण्यासाठी त्यांनी चंद्रहार पाटलाला पुढे आणलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना कळते की चंद्रहार पाटील हा काही उमेदवार होऊ शकत नाही, परंतु वरच्या लेवल यांचे जे सेटलमेंट आहे त्याला माझा विरोध आहे. आपण स्वाभिमानी लोक आहेत, जतची लोक आहेत, विकासाचे अनेक प्रश्न आहेत. विकासाच्या प्रश्नासाठी आपल्याला एक स्वाभिमानी माणूस आणि आपल्याला मदत करेल असा माणूस पाहिजे. संजय काकाचे 10 वर्ष आपण बघितले, त्याच्याकडून काही होत नाही जात नाही, आपल्याला लक्षात आले. दुसरा उमेदवार तर चंद्रहार पाटील आहे. चंद्रहार पाटील हा पैलवान माणूस चांगला आहे, त्याला काही नाव ठेवायचं आपल्याकडे काय कारण नाही. परंतु निवडणुकीला जर नेटवर्क लागते, अहो त्यांचा एकही ग्रामपंचायतीचा सदस्य नाही, सरपंच नाही, जेडपी नाही, पंचायत समिती नाही. त्या चंद्रहार पाटलाला देण्यामध्ये वरच्या लेवलला यांची राजकीय सेटलमेंट झाली, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे एखाद्या घराण्याला मातीत कसं घालायचं, विशाल पाटलाला संधी मागच्या वेळेस दिली त्यांनी, त्याला सांगितले की स्वाभिमानी शेतकरी संघटनेत उभा राहा आणि जा बोंबलत तिकडे तू, म्हणजे त्याचे त्याला वाटलं केलं. आता पुन्हा विशाल पाटलाला सीट न देता चंद्रहार पाटलाला सीट दिलेलं आहे. याचं कारण असं आहे की संजय पाटलाची लाईन क्लिअर व्हावी, हे जिल्हा लेवलचं सेटलमेंट आहे, हे तुम्ही पक्क लक्षात ठेवा. तर हे जोपर्यंत तुम्हाला समजून येत नाही. आणि माझा राग कशाला माहिती का, तर यांची जे सेटलमेंट चालू आहे त्याला माझा स्वतःचा राग आहे. तुम्ही योग्य माणसाला जर उमेदवारी दिला असता तर आमचं काही म्हणणं नाही. एखाद्या घराण्याला सातत्यानं कॉर्नर करायचं किंवा त्याच्या पाठीमागे लागायचं आणि एखादं राजकीय घराणं उदयाला यायला लागलंय, त्याचं सगळं आयुष्य संपवायचं, त्याला माझा विरोध आहे. म्हणून आपण सगळे स्वाभिमानी शेतकरी संघ, स्वाभिमानी माणसं आपण बोललेले आहे. मी आज निर्णय एवढ्यासाठीच घेणार आहे, आबासाहेब जरी म्हणले तरी सुद्धा उद्या फॉर्म भरायचे विशाल पाटलाचे दिवस आहे. आणि माझी इच्छा आहे की आपण सगळ्यांनी आता जसं हे केला, एक मतानं आपण विशाल पाटलाला मदत करूया. माझी पण भावना आहे, तुमची पण भावना आहे. आजच्या सभेत मी एकच सगळ्यांना विचारतो की माझ्या या मताशी आपण सहमत असेल तर हात वर करून सहमती दाखवा. दोन्ही लोक एकच हात वर करा.
जगताप साहेब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। जगताप साहेब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं।
खाली हात करा, हात खाली करा. आपण आज असा ठराव करू एकमतानं की येणाऱ्या भविष्यकाळामध्ये विशाल पाटील संजय काकाच्या विरोधात जो उमेदवार आहे, त्या विशाल पाटलाला आजच्या सभेमध्ये एक मताने पाठिंबा दिला असा आपण जाहीर करतो. पत्रकारांनी लक्षात ठेवावं की आजची जी मीटिंग आहे ती संजय काकाच्या विरोधात विशाल पाटील असा जो सामना होणार आहे, त्या सामन्यामध्ये आमची आजची जी सभा आहे ती विशाल पाटलाला एक मतानं सहमती देते आणि एक मतानं आमचा ठराव पास झालेला आहे अशा प्रकारे मी जाहीर करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला हा लढा असा चालू ठेवावा लागायचा आहे. येणाऱ्या त्या जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, पंचायत समिती आहेत, आमदारकीची निवडणूक आहे, हे तीन तीन चार चार आमदार लोक आहेत, हे काही करू शकत नाहीत, स्वाभिमान पुढे बोलू शकत नाही. परंतु ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये पुढच्या निवडणुकीची बीजं रोवले सगळं लक्षात ठेवा. पुढे झेडपी, पंचायत समिती, आमदारकी आहेत, ह्या निवडणुका सुद्धा आपला जो गट आहे, हा ह्या गटाचं अस्तित्व स्वतंत्र ठेवून आपण येणाऱ्या भविष्यामध्ये कसं कोणाचे डावपेच करायचे ते आमच्या सगळ्याला सोपवून द्या. आम्ही ठराविक लोक बसतो आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदारकी कुठल्या पद्धतीनं लढायचं ते ज्या त्याला ठरवलं जाईल. आज या ठिकाणी एवढंच ठरलंय की आज आपण सर्वांनी विशाल पाटलाला पाठिंबा द्यायचं, सगळ्यांनी मान्य केले, त्याबद्दल तुम्हा सर्वांना सगळ्यांची मतं ऐकून घेऊन आपणही आपल्या सगळ्यांनी मदतीने एक ठराव पास केल्याबद्दल मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी.